आमदार एकनाथराव खडसे यांचा भाजपमधील प्रवेश निश्चित झाला असून याचा जिल्ह्यातील राजकारणावर मोठा परिणाम होणार आहे. खडसेंच्या भाजपमधील आगमनाचा सर्वात मोठा झटका ग्रामविकास मंत्री girish mahajan यांना बसणार असून या माध्यमातून वरिष्ठांनी त्यांना सावधगिरीचा इशारा दिल्याची बाब स्पष्ट झाली आहे. जून 2016 मध्ये एकनाथराव खडसे यांचे मंत्रिपद गेल्यापासून girish mahajan यांनी जळगाव जिल्हा भारतीय जनता पक्षावर मजबूत पकड घेतली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठबळामुळे ते अवघ्या काही वर्षात भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक म्हणून गणले जाऊ लागले. राज्य पातळीवरील डॅमेज कंट्रोलर म्हणून ख्याती अर्जित करतानाच त्यांनी जिल्हा भाजपवर वर्चस्व प्रस्थापित केले. नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद, जळगाव महापालिका, विधान परिषद आदींमध्ये भाजपची झंझावाती वाटचाल त्यांच्या नेतृत्वातच झाली. तर दुसरीकडे 2019च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाने नाथाभाऊंचे तिकीट कापल्यावर त्यांची कन्या रोहिणीताईंना तिकीट दिले, मात्र त्या पराभूत झाल्या. यामुळे अर्थातच नाथाभाऊंचे राजकीय वजन कमी झाले, ते पक्षात अडगळीमध्ये पडले. यातूनच त्यांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थाने girish mahajan यांचा जिल्हा भाजपवर एक छत्री अंमल सुरू झाला. महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षात थोडे बॅकफुटवर गेलेले गिरीश भाऊ गेल्या 2 वर्षातील मंत्रिपदाच्या कालखंडात अजून शक्तिमान बनले आहेत आणि त्यांच्या मदतीला मंगेश चव्हाण यांच्यासारखा विश्वासू सहकारी आल्यामुळे त्यांनी अल्पावधीतच जिल्हा बँक, दूध संघ आदींवरही वर्चस्व प्रस्थापित केले. भारतीय जनता पक्ष म्हणजेच गिरीश भाऊ आणि गिरीश भाऊ म्हणजेच मंगेश दादा अशी स्थिती निर्माण झाली. महाजन आणि चव्हाण ही जोडगोडी जळगाव जिल्हा भाजपमध्ये सर्वेसर्वा म्हणून गणली जाऊ लागली. त्यांचा शब्द अंतिम मानला जात असून आज देखील हेच चित्र आहे. दरम्यान पडद्याआड अनेक घडामोडी झाल्यानंतर लोकसभा निवडणुकीत रावेरमधून रक्षाताई खडसे यांना तिकीट मिळाल्याने अनेकांना धक्का बसला. तर एकनाथराव खडसे यांच्या भाजपमधील घर वापसीने अजून मोठा हादरा बसणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. नाथाभाऊंची भाजपमधील नव्याने होणारी एंट्री म्हणजे दिल्लीतील भाजपच्या नेत्यांनी थेट girish mahajan यांना प्रबळ स्पर्धक आणतानाच त्यांना ताकद देखील दिली आहे. यामुळे राज्यात फडणवीसांच्या ताकदीवर जोरदार आगेकूच करणाऱ्या गिरीश भाऊंचा थेट सामना मोदी, शहा व JP Nadda यांच्या आशीर्वादाने पुनर्प्रवेश करणाऱ्या नाथाभाऊंशी होणार आहे. कोणत्याही राजकीय पक्षात एखादा नेता शिखरावर जात असताना त्याला वेळीच ब्रेक लावण्याचे काम पक्षश्रेष्ठी करत असतात. 2016 साली नाथाभाऊंना भाजप श्रेष्ठींनी असाच धक्का दिला होता. याचीच पुनरावृत्ती 8 वर्षांनी होणार का असे चित्र दिसून येत आहे. कारण यावेळेस girish mahajan यांना वरिष्ठांनी ब्रेक लावलेला आहे. सध्या जळगाव जिल्हा भाजपचे अनभिक्षित सम्राट असणाऱ्या गिरीश भाऊंच्या सोबतीला आता नाथाभाऊंना मानाचे स्थान देण्यात आल्यामुळे याचा नेमका काय परिणाम होणार हे नव्याने सांगण्याची गरज नाही. याचे दृश्य आणि अदृश्य परिणाम आपल्याला लवकरच दिसतील. तुर्तास भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी eknathraokhadse यांना प्रवेश देऊन girish mahajan यांना शह दिला यात शंकाच नाही. अद्याप तरी राजकारणाच्या पटावरील सोंगट्या हलवण्यात आल्या नसल्या तरी एक दिग्गज मोहरा गिरीश भाऊंच्या समोर आणून ठेवला असून अर्थातच महाजनांसाठी हा सावधगिरीचा इशारा देखील ठरणार आहे.